हरिओम. भगवद्गीताबोध, योगदास श्री जय गणेश जोशी यांनी केलेले निरूपण, अध्याय पाचवा, कर्मसन्यास योग. ओम श्री परमात्मने नमः. अथ पंचमोऽध्यायः. जय योगेश्वर. परमात्म्याला नमस्कार. अध्याय पाचवा, श्लोक क्रमांक अठरा. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनी सुनिचैव श्वपाके च पंडिता समदर्शिनाः. आता पुढचा श्लोक, श्लोक क्रमांक एकोणीस. इहैव तैर्जिता सर्गो येषां साम्ये स्थितं मना निर्दोषं हि समं ब्रह्म तस्मात् ब्रह्मणि ते स्थिताः. ज्ञानी मनुष्य विद्या विनय संपन्न सज्जन, गाय, हत्ती, कुत्रा तसेच चांडाळ यांच्यातील समत्व जाणून तेथे परमात्म्याला पाहतो. अशा प्रकारे ज्यांचे मन समत्वात स्थित झालेले आहे त्यांनी या इहलौकिक संसाराला जिंकलेले असते. या इहलोकीच भवसागर पार केलेला असतो. परिपूर्ण शुद्ध असे ब्रह्म समत्वात स्थित आहे, त्याप्रमाणे हे ज्ञानी स्थित झालेले आहेत. येथे भगवंत श्रींनी अत्यंत भिन्न प्रकारचे पाच जीव उदाहरण म्हणून घेतलेले आहेत. विद्याविभूषित परंतु विनयशील असा अतिसज्जन, महादुर्जन चांडाळ, निरुपद्रवी आणि अत्यंत गरीब परंतु अतिउपयुक्त अशी गाय, महाकाय हत्ती आणि कसलाही काही विधिनिषेध नसलेला कुत्रा, असे पाच जीव सर्व प्रकारे पूर्णपणे निराळे आहेत. येथे मुद्दामच ब्राह्मण असे नुसते म्हटलेले नाही, कारण येथे केवळ जन्माने ब्राह्मण असलेला मनुष्य अपेक्षित नाही. ती जाती व्यवस्था गीतेला मान्यच नाही. आपण चातुर्वर्ण्य व्यवस्थेचा निरूपणात हे पाहिले आहे. यास्तव येथे ब्राह्मण म्हणजे विद्या विभूषित असे सांगितलं आहे, असे सांगितलेले आहे. ज्याने विद्या अभ्यास केलेला नाही तो केवळ जन्माने ब्राह्मण असेल, तर गीतेला तो ब्राह्मण म्हणून मान्य नाही.
तर ज्याने विद्या मिळवली आहे तो ब्राह्मण असे गीता स्पष्टपणे सांगत आहे. एवढ्यानेही तो ब्राह्मण होत नाही, त्यासाठी दुसरी कसोटी सांगितलेली आहे. असा विद्या विभूषित विनयशील असला पाहिजे. विद्या विनयेन शोभते. विद्येचा अहंकार असलेला गीतेला ब्राह्मण म्हणून मान्य नाही. विद्या विभूषिताने विनयानेच वागले पाहिजे, तरच त्याची विद्या त्याला शोभून दिसते, तरच विद्येला परिपूर्णता येते. दुसरा घेतला आहे महादुर्जन चांडाळ मनुष्य. दुसऱ्याचे मुंडके उडवून पोट भरणारा महाक्रूर कर्मा असा हा मनुष्य आहे. त्यानंतर औषधी दूध देणारी गाय सांगितलेली आहे. गाय इतकी पवित्र आहे की तिचे मलमूत्रही पवित्र आहे आणि ते शुद्धी देणारे आहे. त्यानंतर शहाकार करणारा परंतु सर्वात महादेह धारण केलेला हत्ती घेतलेला आहे. त्याच्याजवळ चांगले वागल्यास तो खूपच उपयुक्त आहे. शेवटी कसलाही विधिनिषेध, कसलाही काहीही विधिनिषेध नसलेला श्वान कुत्रा सांगितलेला आहे. याचा उष्ट खरकट खाऊन आळसात पडून राहणे हा स्थायी स्वभाव असतो. कोणी खायला घातल्यास शेपटी हलवून लाचारी करायची आणि त्याचा किंवा आणखी कुणाचा चुकून पाय पडला तरीही भुंकून चावायचे असा उरफाट्या असलेला कुत्रा सांगितला आहे. अशा प्रकारे या जीवांमध्ये भिन्नता आहे, परंतु ती बाह्यातकारी आहे. त्यांच्या आकार मानामध्ये, शरीरामध्ये, वर्तणुकीमध्ये, बुद्धीमध्ये, नीतिमत्तेमध्ये, स्वभावामध्ये, गुणधर्मांमध्ये, चालचलनामध्ये वगैरे भेद आहे. परंतु या सर्वांच्या अंतरी तेच ते एकमेव द्वितीय द्वितीय एकमेवा वा एकमेवा द्वितीयम आत्मतत्व आहे. ज्ञानी मनुष्य या जीवांमधील अंतरात्मा ओळखतो आणि त्याप्रमाणे त्यांच्या जवळ व्यवहार करतो. यांच्यातील बाह्य भिन्नता ही त्यांच्या संचित भोगापवर्गतेमुळे असते. मूलतः एकच एक आत्मतत्वच सर्वत्र असते. आपल्या शरीराचे निरनिराळे अवयव असतात, ते भिन्न कामे करत असतात, तरीही ते सर्व अवयव त्या एका जीवात्म्याने बद्ध असतात. आपण आपल्या शरीराच्या अवयवांना भेदपूर्वक वागणूक देत नाही, कारण या भिन्न अवयवांची संवेदना शेवटी एकाच ठिकाणी होत असते. त्यामुळे आपण सर्व अवयवांची सारख्याच प्रकारे काळजी घेतो. देहादी इंद्रियांच्या बाबतीत आपली अद्वैत भावना असते. याचप्रमाणे ज्ञानी मनुष्य जगतातील सर्व प्राणी मात्रांवर सारख्याच ममतेने प्रेम करतो. सर्वांना पंचमहातत्वे समानतेने मिळालेली आहेत. येथे भेदभाव नसतो.
जमीन, पाणी, हवा, प्रकाश आणि आकाश हे सर्वांना सारखेच असते. एकच एक पंचमहातत्वे सर्वजण वापरतात. मन स्पृश्य किंवा अस्पृश्य असा भेद असण्याचे मग स्पृश्य किंवा अस्पृश्य असा भेद असण्याचे कारणच नसते. आपल्याला तहान लागली आणि आपण पाणी प्यायलो की आपल्याला समाधान मिळते. असेच समाधान दुसऱ्याला पाणी दिल्याने आपल्याला मिळाले पाहिजे. ज्ञानी मनुष्य असे समाधान मिळवतो, कारण अहंकार आणि स्वार्थ जिंकून त्याने समत्व प्राप्त केलेले असते. तो स्वतःसह कोणत्याही अधीन नसतो. तो स्वतःसह कोणाच्याही अधीन नसतो. त्यामुळे तो स्वतःशी व्यवहार केल्यासारखाच सर्वांशी व्यवहार करतो. मनुष्य स्वतः जसा असतो तसाच तो इतरांशी व्यवहार करतो. पांडवांनी राजसूय यज्ञ आरंभलेला होता. पांडवांच्या त्या राजसूय यज्ञात भगवंत श्री तेथे यज्ञासाठी येत असलेल्या ब्राह्मणांचे स्वागत करून त्यांचे स्वतः पाय धुवत होते. जेवणाची पंगत झाल्यावर उष्टी खरकटी काढत होते. सर्वजण हे जाणून होते की राजसूय यज्ञ भगवंत श्रींमुळेच यशस्वी होत आहे. हे पाहून दुर्योधनाला मात्र फार मत्सर वाटला. त्याला पांडवांचा हेवा वाटला आणि त्यामुळे तो मनामध्ये पांडवांचा द्वेष करू लागला. त्याने मुद्दामच भगवंत श्रींना हिणवले. कृष्णा, तुला पांडवांचा जास्तच कैवार आहे. तू दुजा भाव करणारा आहेस. तू दुजा भाव करणारा आहेस. वास्तविक आम्ही सर्व तुला सारखेच असायला पाहिजे. तू समत्वाने वागायला पाहिजेस, परंतु तसे नाही. तू पांडवांच्या बाजूचा आहेस. त्यावर मंद स्मितहास्य करत भगवंत श्री म्हणाले, दुर्योधना, मला सर्वजण सारखेच आहेत. माझा माझे कोणाशीही वैर नाही. मी सर्वांजवळ सारख्याच न्यायाने समत्वाने वागत असतो, परंतु प्रत्येकजण माझ्याजवळ ज्याच्या त्याच्या प्रकृतीच्या गुणानुरूप वागत असतो. त्यामुळे त्याला असे वाटते की नी मीच त्याच्याजवळ निराळा वागत आहे. मी प्रत्येकाजवळ सारख्याच भावनेने व्यवहार करत असतो, परंतु जो तो त्याच्या गुणानुरूप मला पाहत असतो. जो माझ्याजवळ गुणांच्या अतीत होऊन माझ्याजवळ निर्गुणी होऊन येतो तो मला आपोआप आकृष्ट करतो. तो मला येऊन मिळतो. मन त्याच्यापासून मग त्याच्यापासून दूर होणे हे माझ्या हातात राहत नाही.
दुर्योधनाला भगवंत श्रींचे हे म्हणणे पटले नाही. तो त्यांच्याजवळ वाद घालू लागला. तेव्हा भगवंत श्रींनी जवळच असलेल्या धर्मराजाला सांगितले की युधिष्ठिरा, येथे राजसूय यज्ञानिमित्त हजारो ब्राह्मण जमलेले आहेत. त्यातील तुला जो ब्राह्मण चांगला वाटणार नाही त्याला माझ्याकडे घेऊन ये. तुला चार दिवसांची मुदत आहे. युधिष्ठिर तिथून निघून गेल्यावर भगवंत श्री दुर्योधनाला म्हणाले, दुर्योधना, येथे राजसूय यज्ञानिमित्त हजारो ब्राह्मण जमलेले आहेत. त्यातील तुला जो ब्राह्मण चांगला वाटेल त्याला माझ्याकडे घेऊन ये. तुला चार दिवसांची मुदत आहे. चार दिवसांनी युधिष्ठिर आणि दुर्योधन दोघेही भगवंत श्रींकडे हात हलवत आले. भगवंत श्रींने श्रींनी दुर्योधनाकडे प्रश्नार्थक दृष्टीने पाहिले. तेव्हा दुर्योधन म्हणाला, श्रीकृष्णा, येथे जमलेले सर्व ब्राह्मण म्हणजे ब्राह्मण म्हणवलेला म्हणविण्याला कलंक आहेत. हे सर्वच्या सर्व एक जात नीच आहेत. त्यानंतर भगवंत श्रींनी युधिष्ठिराकडे प्रश्नार्थक दृष्टीने पाहिले. तेव्हा युधिष्ठिर म्हणाला, श्रीकृष्णा, येथे जमलेले सर्व ब्राह्मणे सर्वच्या सर्व ब्रह्मपदाला योग्य असे आहेत. त्यात शोधूनही वाईट ब्राह्मण सापडणे शक्य नाही. हे ऐकून दुर्योधन खजील झाला. भगवंत श्री सांगत आहेत की समत्व प्राप्त केलेला ज्ञानी याच इहलोकी योगधामी कैवल्यानंदी जीवन व्यतीत करतो, कारण समत्वाने तो परमात्मा स्वरूप होतो. तो जेथे वास्तव्य करत असतो तेच योगधाम होते. त्याच्या जीवनात केवळ आनंदी आनंद असतो. भौतिक जगत पार करून, हा भवसागर पार करून तो नित्यानंदी जीवन जगतो आणि इतरांना तसे जीवन जगायला मदत करतो. ब्रह्म म्हणून काही वेगळे नाही, ते सर्वत्र पसरलेले आहे. आपण स्वार्थी वृत्तीने ते ओळखू शकत नाही. आपल्या आजूबाजूला ब्रह्म आहेच. आपण ब्रह्मातच जगत असतो, परंतु आपल्याला ते ओळखता येत नाही. समत्वाला प्राप्त केलेला स्वतःच ब्रह्म होतो, कारण ब्रह्म म्हणजेच समत्व. ज्ञानी ज्ञानीला ओळखू शकतो. समत्व प्राप्त केलेला ब्रह्मपद मिळवतो. अंतर्बाह्य त्याला ब्रह्म साक्षात्कार होतो. याच जन्मी तो हा भवसागर पार करून याच देही याच जन्मी मुक्त होतो. मुक्तात्मा म्हणून जीवन जगतो. हरिओम.